जय शिवराय मित्रांनो, मी आदेश निर्मले, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. शेतमाल टिकवण्यासाठी अत्यंत गरजेची असलेली कांदा चाळ योजना आता आणखी प्रभावी बनली आहे, कारण कृषी विभागाने अनुदानात मोठी वाढ केली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत नवीन अनुदान किती मिळणार, कोण पात्र आहे, अर्ज कसा करायचा याची संपूर्ण माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. कांदा चाळीचं महत्त्व आणि मागणी. कांदा हा नाशिवंत शेतमाल आहे, त्यामुळे त्याची टिकवणूक करणे म्हणजे शेतकऱ्यांसाठी फार मोठं आव्हान. यासाठी सरकारने आता कांदा चाळ उभारणीसाठी एकात्मिक फलोत्पादन अभियान अंतर्गत योजना राबवली आहे. पण आधीच्या योजनात फक्त 3750 रुपये प्रति टन इतकंच अनुदान मिळत होतं, त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना चाळ उभारणी शक्य नव्हती. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी अनुदान वाढीसाठी मागणी केली होती आणि 2023 मध्ये सरकारने याला मंजुरी दिली होती. आता प्रत्यक्षात 2025च्या हंगामापासून ही सुधारित योजना लागू केली जाणार आहे. नवीन योजनेनुसार 5 टन ते 100 टन क्षमतेच्या कांदा चाळी व्यक्तिगत शेतकरी, शेतकरी गट, महिला बचत गट, FPO इत्यादी उभारता येणार आहे. 5 ते 25 टन क्षमतेसाठी 10,000 प्रति टन म्हणजेच 5 टनासाठी 50,000 रुपये अनुदान, 25 टनासाठी 2.5 लाखापर्यंत अनुदान, 25 ते 500 टन क्षमतेसाठी 8,000 रुपये प्रति टन अनुदान, 500 ते 1000 टन क्षमतेसाठी 6,000 रुपये प्रति टन अनुदान. जर प्रकल्प खर्च 30,000 अधिक असेल तर शेतकऱ्यांना कर्ज घ्यावं लागणार आहे. हे कर्ज परत करताना अनुदान समायोजित केलं जाईल. चला तर जाणून घेऊया या योजनेसाठी कोण पात्र आहेत. शेतकऱ्याच्या नावावर स्वतःची जमीन असणं आवश्यक आहे. त्या जमिनीवर कांदाचं पीक असणं गरजेचं आहे. पीक पाहणी नोंद असली पाहिजे. जमीन ॲग्रीस्टॅकशी लिंक केलेली असावी. पात्रतेनुसार टन क्षमतेची चाळ मंजूर केली जाईल. त्यासाठी आराखडा आणि अंदाजपत्रक तयार करावा लागेल. 5, 10, 15, 20 व 25 टन व यापुढील क्षमतेसाठी नमुना आराखडे तयार करून सबमिट करावे लागतील. चला तर जाणून घेऊया अर्ज प्रक्रिया. ही योजना महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन पद्धतीने राबवली जाणार आहे. याआधी मनरेगा अंतर्गत ही योजना होती, ती वेगळी आहे, ती ऑफलाईन होती. महाडीबीटी पोर्टलवर लॉग इन करून एकात्मिक फलोत्पादन विभागात हा अर्ज भरावा लागेल. सध्या अर्ज सुरू नाहीत, पण या आठवड्यात अर्ज सुरू होण्याची शक्यता आहे. अर्ज सुरू झाल्यावर अर्ज कसा करायचा यावर एक वेगळा व्हिडिओ देखील आपण आणू. तर शेतकरी मित्रांनो, ही कांदा चाळ योजना आणि वाढीव अनुदान शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. पात्रता, कागदपत्रे, अनुदान रक्कम आणि अर्ज प्रक्रिया सगळं स्पष्ट झालं आहे. तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करण्यासाठी तयार राहा. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा व अशाच माहितीसाठी आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच अर्ज सुरू झाल्यावर अर्ज करण्याची स्टेप बाय स्टेप माहिती घेऊन परत येऊ. धन्यवाद. जय शिवराय, जय किसान, जय महाराष्ट्र.